नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत विरार वेस्ट मध्ये आणि आपल्याला जर कधी कधी इच्छा असते हलकं फुलकं काही ना काही खायची, तर तुम्ही येऊ शकता Martand Misal. तर चला आपण आज जाऊया आणि बघूया Martand Misal कोणत्या कोणत्या स्पेशल मिसळ मिळतात. तर चला या मंडळी. तर मंडळी इथे बघा मस्तपैकी अशा पुणेरी पाट्या लावलेल्या आहेत. राहण्याची उत्तम जागा, अवकात आणि खिसा रिकामी झाल्यावर मन खूप भरून येतं आणि खूप साऱ्या सिंगल पोरांचं क्रश म्हणजे चहा आणि पुणे तिथे काय उणे आणि चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच आणि अशी उत्तम प्रतीच्या पाट्या लावल्यात, एकदम भारी, म्हणजे बोलतात ना मनाला लागेल एखाद्याच्या अशाच आहेत, एकदम मस्त थेट पुणे म्हटल्यावर एकदम विषयच हार्ड, थेट विषय तसा इकडे थेट पाट्या लावण्यात आलेल्या आहेत. तर मंडळी तुम्ही विचार कराल Martand Misal नाव आहे तर फक्त इथे मिसळच प्रसिद्ध असेल, तर तसं काही नाहीये. मिसळ सुद्धा प्रसिद्ध आहे, पण त्याशिवाय तुम्हाला इथे स्पेशल पावभाजी आहे, सोलकढी आहे, परत ज्यूस आहे, गुळाचा चहा आहे, लेमन ज्यूस आहे, आपला स्पेशल चहा आहे, साधा चहा आहे, वडापाव आहे, कटलेट आहे, कांदा भजी आहे, मार्तंड स्पेशल Martand Misal आहे, Martand Misal पाव आहे, मार्तंड दही मिसळ पाव आहे, कोथिंबीर वडी आहे, आलू वडी आहे, पीठ आहे, तंदूर मिसळ आहे. खूप सारे असे प्रकार आपल्याला बघायला मिळतात आणि सुंदर चवीचे आहेत सगळे. आपल्याला सिंगल पाव, डबल पाव पाहिजे तेही मिळतात, एक्स्ट्रा वगैरे चार्जेस सर्वांचे एकदम बोलतात ना आपण एवढं रिझनेबल आहे ना की लोक येऊन खाऊन जाऊ शकतात. एकदम उत्तम चवीचं A1 क्वालिटीचं फूड. तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आणि खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल Martand Misal मधले सगळे पदार्थ. तर या वसई विरारकर आणि व्हिजिट नक्की करा.
तर मंडळी बघा, दादा मस्तपैकी Martand स्पेशल मिसळ डिश घेऊन आलेले आहेत.
तर मंडळी Martand स्पेशल मिसळ आलेली आहे आणि बघूया आता Martand स्पेशल मिसळ मध्ये काय काय आहे ते. आपल्याला येते इथे मस्तपैकी असं ताक बुंदी टाकून आणि इकडे बघा मिसळसाठी जे मेन आपल्याला रस्सा लागतो, मस्त असा तरीदार रस्सा, तो इथे मस्तपैकी असा तरीदार रस्सा आहे आणि मिसळ बघा बनवून दिलेली आहे. इकडे बघा मस्तपैकी मिसळ प्रिपेअर करून दिलेली आहे. त्या मिसळमध्ये बघा मस्तपैकी असे स्प्राउट्स आहेत, आपला फरसाण आहे, भाजी आहे बटाट्याची आणि मस्त तरीदार रस्सा आहे. इथे कांदा लिंबू आहे, इकडे आपल्याला बुंदी दिलेली आहे, इथे स्प्राउट आहे, इथे दही आहे आणि इथे स्वीट मध्ये मस्तपैकी असे गुलाबजाम आहे. साईज बघा गुलाबजामची एकदम मस्त परफेक्ट आहे. तर मंडळी आता मी करते ट्राय, बघूया कशी आहे आणि रिझनेबल रेट मध्ये आहे. तर या बघूया कशी आहे टेस्ट. आणि स्प्राउट्स टाकूया थोडेसे आणि आपली तरी टाकूया मस्तपैकी.
थोडासा कांदा, थोडंसं लिंबू टाकूया आपण आणि आता करूया ट्राय. मिसळ एकदम भारी आहे, मस्त आहे, छान. प्रत्येक एक पदार्थ आहे ना त्याच्यात, त्याचा एक मस्त अरोमा आहे त्याच्यात आणि तरीदार एकदम मस्त परफेक्ट आहे, झणझणीत, एकदम आंबट आहे, तिखट आहे. म्हणजे ते स्प्राउट्स टाकलेत ना ते A1 लागतं त्याच्यात, एकदम भारी चव येते, मस्तच. मी जास्त कुठे मिसळ खात नाही पण ही मिसळ खरंच छान आहे. लिंबू टाकल्यामुळे ना मिसळला अजून मस्त अशी टेस्ट आलेली आहे आणि मिसळ एकदम भारी लागते. गुलाबजाम बघूया आपण फोडून बघा. गुलाबजाम पण सॉफ्ट आहे, खाऊन बघूया. गुलाबजाम पण एकदम मस्त डिलिशियस आहे, छान आहे. एकदम आपल्याला हवा असतो ना गुलाबजाम तसाच एकदम मस्त सॉफ्ट ना. याच्यात दही आणि आपल्याला बुंदी जी दिली आहे ना, आपल्याला मिसळ जर तिखट लागली की आपण लगेच दही खायचं आणि त्याच्यासोबत बुंदी खायची, म्हणजे कसं रिलॅक्स वाटतं. तेवढं स्पायसीनेस आपल्या जो तोंडात असतो ना तो कमी होतो. आणि काय काय कसं जमत नाही झणझणीत तरी ते खातात, त्यांच्यासाठी हे आहे की दही खा, म्हणजे कसं जळते ना जी जीभ ती झणझणीतपणा लगेच कमी होतो. तर ही मिसळ ना एकदम जी लोक तिखट खात नाहीत त्यांच्यासाठी पण एकदम परफेक्ट आहे आणि जी लोक तिखट खातात त्यांच्यासाठी तर एकदम बेस्टच आहे. आणि ह्यांनी पूर्ण डिश ही विचार करून केलेली आहे, म्हणजे ज्यांना तिखट लागते त्यांच्यासाठी दही आहे, बुंदी आहे, ज्यांना स्प्राउट्स आवडतात त्यांच्यासाठी स्प्राउट्स पण आहेत मिसळमध्ये, गुलाबजाम आहे गोडमध्ये आणि सोबत ताक सुद्धा आहे. म्हणजे एकदम पोटभर होतं एका माणसासाठी, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन डिश आहे ही आपल्याला मिसळची. आणि Martand Misal एक नंबर क्वालिटी देत आहेत आणि त्यांची मिसळ A1च आहे. खरंच मी कुठेही खात नाही मिसळ, कारण का खूप त्याच्यात तेल पण असतं, अति तेल असतो, खूपच झणझणीत मसाला असतो, पण याच्यात तेवढं तेल सुद्धा नाहीये, एक लिमिटेड तेल लागतं आपल्याला तरीसाठी तेवढंच आहे आणि टेस्ट खरंच खूप छान आहे. तर आता आपल्यासोबत आहेत Martand Misalचे ओनर. दादा, आपलं नाव?
सचिन शिंदे.
सचिन शिंदे. दादा, आपल्या जी डिश कॉम्बिनेशन तुम्ही केलाय हे काय, म्हणजे कसं काय विचार केलाय, कारण का मिसळ एक नंबरच आहे.
लोकांना एकंदरीत रोज जेवून जेवून म्हणजे वरण भात खाऊन काहीतरी वेगळं खायची इच्छा असते. तर आपण म्हटलं मिसळमध्ये एक नवीन काहीतरी एक प्रकार आणूया. तर आमचं लालबागला एक ब्रांचेस आहे मार्तंड मिसळचं, तिथे आम्ही घेतलं, खाल्लं, त्यामुळे आम्हाला पटलं, चांगलं वाटलं, छान वाटलं.
बरोबर
तीच म्हटली सेवा आपण विरार वेस्टला आपण चालू करूया, म्हणून आम्ही ते चालू केलं.
बरोबर बरोबर. आपल्या वसई विरारमध्ये असं कॉम्बिनेशनची डिश जास्त करून सहसा कुठेही मिळत नाही आणि बेस्ट चव आहे आणि एकदम डिलिशियस आहे. त्यातले जे पदार्थ आहेत ना ते त्याची चव वाढवतात खरं म्हणजे. तर आपल्या मार्तंड मिसळचा टाइम काय असतो?
सकाळी मॉर्निंगला 9 वाजता ते रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही असतो.
अच्छा, कंटिन्यू चालू असतं ना?
हो, कंटिन्यू चालू असतो, ब्रेक नसतो.
आणि आपल्या व्ह्युअर्सला यायचं असेल तर Address काय आहे आपला?
व्ह्युअर्सला Address असेल आपला विरार वेस्ट ST depot समोर.
ओके, आणि बरोबर आपला स्टेशन नियर बाय आहे, 2 मिनिटं.
ओके, नियर बाय स्टेशन एक वॉकेबल 1 मिनिट्स.
हो,
स्पेशली मिसळ आहे, याच्यामध्ये आम्ही तिखट पण ठेवलं आहे आणि ज्यांना तिखट खूप लागत असेल त्यांच्यासाठी आम्ही दही आणि बुंदी ॲडिशनल केलेलं आहे त्यामध्ये. म्हणजे दोन्ही प्रकारची लोक आपल्याकडे इथे खाऊ शकतात, म्हणजे तिखट पण आणि मीडियम तिखट पण. आणि ज्यांना गोड खायचं त्याच्यासाठी गुलाबजामुन पण आपल्याकडे आहे त्या डिशमध्ये.
अगदी बरोबर. आणि खरंच डिश एवढी उत्तम आहे, तर तुम्ही या व्हिजिट करा मार्तंड मिसळला आणि रिझनेबल रेट आहे. जेवढे आपण बाहेर एक्सपेन्सिव्ह हॉटेलमध्ये करतो ना त्याच्यापेक्षा तरी खूपच कमी रेट आहे आपल्या मार्तंड मिसळमध्ये.
त्याच्यापेक्षा
तर या चव घ्या आपल्या मिसळ प्रेमींनी, आणि ज्यांना मिसळ आवडत नाही ना त्यांनी पण नक्की या आणि टेस्ट करून बघा एक बाईट तरी, तुम्हाला नक्कीच आवडेल मिसळ, एवढी भन्नाट आहे.
नक्की भेट द्या विरार वेस्टला Martand Misal.
तर मंडळी मिसळ तर मी खाल्ली, मनसोक्त खाल्ली आणि आवडीने खाल्ली. आणि ती मिसळ खाण्यामागचं रहस्य एकच होतं, जो मसाला होता त्याच्यात तो A1 होता, एवढा भारी होता ना. त्या मसाल्याबद्दल मला आता कुतूहल आहे, तर मला तेच दादांना विचारायचं आहे की मसाला कसा काय आणता तुम्ही, कसा काय बनवता? एकदम भारी जबराट मसाला होता त्याचा. मिसळ तर मस्तच होती, अप्रतिम होती. तर तो जो मसाला होता ना मिसळमध्ये तो एकदम भारी लागत होता खाताना. तर ते काय मसाल्याचं रहस्य घ्या.
तुम्ही या इकडे, तुम्हाला त्याच्यानंतर त्याचं रहस्य कळेल. तुम्ही खा, तुम्हाला कसं वाटतंय सांगा आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगेन. आम्ही घरीच बनवतो मसाला ॲक्च्युली तो, तर तुम्हाला कसं वाटतंय सांगा, इकडे या आणि व्हिजिट द्या.
बरोबर, म्हणजे दादा पण हेच सांगतात, तुम्ही या व्हिजिट करा, खाऊन बघा आणि तुम्हाला सांगा तो मसाला कसा वाटतो. आणि दादा ते खरीच बनवतात, म्हणजे ते स्वतःच्या बोलतात ना हाताची एक चव आहे त्या मसाल्यामध्ये आणि खरंच तो मसाला घरगुती म्हणजे खाताना जाणवतं की तो घरगुतीच आहे आणि एवढी सुंदर मिसळची चव आहे ना. तर या व्हिजिट करा मार्तंड मिसळमध्ये आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye.